मैयाचा किनारा आहे एकदम. हरिहर कुटी आश्रम, ग्राम मर्दाना. इथून आम्ही निघालेलो आहे. दिवस चौथा आज सुरू होणार आहे. सकाळचे वाजले 7. परिक्रमावासी पण निघालेले आहे. नर्मदे हर. मर्दाना इथून हरिहर कुटी आश्रममधून आम्ही निघालेलो आहोत. आता पुढे सीताराम बाबा कुटियाकडे आम्ही आज मुक्काम किंवा तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. नर्मदे हर. नर्मदे हर आश्रम मर्दाना इथून निघाल्यानंतर काही अंतरावर जय भोले देव हे ग्रामदैवत लागलेलं आहे आणि बाबाजीने आम्हाला चाय प्रसादीसाठी थांबवलेलं आहे. ते बाबाजी आणि मिळून ते फार मोठी सेवा देत आहेत. नर्मदे हर. नर्मदे हर. दिवस चौथा, सीताराम बाबा आश्रम आपण इथे पोहोचलेलो आहे. आश्रम बघूया कसा आहे. मैयाचा किनारा एकदम जवळ लाभलेला आहे इथं. अगदी किनाऱ्यावर आश्रम बसलेला आहे. आश्रम हे आत्ताच बांधण्यात आलेला आहे. पहिले सीताराम बाबाची कुटिया होती. भव्य असं मैयाचं पात्र आपल्याला लाभलेलं आहे. मैयाचे इथं दर्शन घेऊन, भोजन प्रसादी वगैरे घेऊन मग पुढे जाऊया. नर्मदे हर. अद्भुत अद्भुत असा मैयाचा पात्र आहे बघा. नर्मदे हर. नर्मदे हर. आज 4 डिसेंबर. आम्ही सीताराम बाबा आश्रमपासून पुढे निघाल्यानंतर ही नदी एक लागलेली आहे, आम्ही ती आता क्रॉस केलेली आहे आणि रात्रीसाठी ह्या आश्रमात आम्ही थांबणार आहे. पूर्ण जंगल एरिया आहे, open एरियामध्ये. साधं छत आहे बघा. अति सुंदर वातावरण आहे आणि आता दिवस मावळत आहे. आजचं आसन आम्ही इथंच लावणार आहे. नर्मदे हर.